जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सय्यदबाबा चौकात फळांचा राजा आंबा मिळत आहे अगदी स्वस्तात. आंब्याचे नाव काढले की तोंडाला पाणी सुटते. अनेक महिला आंब्यापासून आंबावडी, आंब्याची पोळी यासह विविध पदार्थ बनवितात. इतर ठिकाणी महागात मिळणारे आंबे मात्र संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक येथे अगदी स्वस्तात मिळत आहे. तांबोळी फ्रूट मर्चंटला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे तांबोळी फ्रूट मर्चंटचे याकूब तांबोळी यांनी ग्राहकांचे आभार मानले आहे. संगमनेरकरांनी आंबे खरेदी करण्यासाठी सय्यदबाबा चौकात भेट द्यावी.
माझ्या हिशोबाने मी विकला असं पंचवीस तीस तीस टन. एक नंबर माल, मालाला एक नंबर क्वालिटी. बदाम, केसर, लालबाग, हापूस, रत्नागिरी हापूस.
काही लोकांनी आरोप केला का मुसलमान समाजाकडून अ, आंबे घेऊ नये म्हणून.
नाही, आम्हाला असं काही वाटलं नाही इथं. एकदम एकदम भारी लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला. लोकांनी, आमचे लोकांनी दिले, आपले मराठी लोकांनी आम्हाला लय प्रतिसाद दिला, एकदम एक नंबर. आम्हाला असं काही वाटलं नाही इथं, काही नाही, जातीभेद काही झालं नाही आमच्या संघ करून. आमचं जे माल राहतं ते आम्ही शेतकरी करूनच घेतो माल. हे आम्ही आमचे लोक काही पिकत नाही. मराठी लोक पिकत आहे माल, आंबे, काय बी फ्रूट या भाजीपाला आमच्याकडून आम्ही काय पिकत नाही. आमचे लोक माल पिकवत नाही, आम्ही लोकांकडूनच आणतो, मराठी लोकांकडूनच माल आणतो. हे कच्चा माल, पिकेल माल आणि आम्ही विकतो ते. अजून सहकार्य आम्ही करतो मराठी समाजला भो असं का भो त्यांचा माल आमच्याकडे येतो, आम्ही ते विकतो. आम्ही फक्त आम्ही काय फक्त दा धंदा करतो, दुसरं काही नाही. आमचा आमचा हेतू काही नाही, जागा भांडणं करायचं काही पण नाही. आम्ही असं ठेवलं होतं इथं सय्यदबाबा चौकामध्ये का भो की जे हिंदू भावासाठी आमचे कधी किती कमी विकावा माल, कमी पैशामध्ये क- किती द्यावा असं माल. आम्ही लई हिशोबात माल विकला, एकदम सस्ता माल विकला सय्यदबाबा चौकामध्ये आणि भरपूर गिऱ्हाईकं झाले आम्हाला. भरपूर कमी कमी शंभर टन माल विकला सय्यदबाबा चौकामध्ये विकला आम्ही. लोकांनी विकला, दुसऱ्या लोकांनी विकला, पण आम्हाला असं काही वाटलं नाही, जातीभेद झाला नाही आमच्याकडे. अजून आमचे जे मुस मराठी भाऊ आहे ते आमच्याकडून माल घ्यायला आले, घेतला आमच्याकडून. आम्ही लय आनंद झाला त्याच्याने. ते ते आपावर पडले नाही आणि आमच्याकडून माल घेतला, आम्हाला लय आनंद झाला.
आभार.
त्यांचा लय आभार मानतो आम्ही इथं सय्यदबाबा चौकामध्ये. आज मी माल तिथं शंभर दोनशे रुपये केसर विकू राहिली, आम्ही शंभर रुपयाने विकली. तिथं बदाम शंभर एकशे वीस तीस रुपये विकला, आम्ही दीड किलो विकला इथं माल. अजून सस्ता करून विकला माल. लोकांना दोन पैसे त्यांना नफा बी झाला, आम्हाला बी झाला आणि त्यांना बी झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.